शालिनी फाउंडेशन यांच्या वतीने विशाल गोरे यांनी महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराचं आयोजन केलं होतं. यावेळी विविध सेलिब्रिटी या ठिकाणी आलेले होते, काही रील स्टार देखील आलेले होते. या सर्वांना पुरस्कृत करण्यात आलेला आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या पुरस्कार सोहळ्याविषयी. शालिनी फाउंडेशन व विशाल गोरे यांच्या वतीनं महाराष्ट्र रत्न गौरव 2025 पुरस्कार सोहळा 26 एप्रिल रोजी सिम्बॉयसिस ईशान्य हॉल, विमाननगर येथे पार पडला. विजय ज्वेलर्स, तानाबाना इंडिया, अनिल झा आणि तेजस चौगुले, सोमनाथ पथरे प्रायोजित कार्यक्रम सुंदर विचार घडवण्यात आला. मृणाल गायकवाड या सोहळ्याचे क्रिएटिव्ह डायरेक्टर असून या सोहळ्यामध्ये अनेक मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हा पुरस्कार चित्रपट, क्रीडा, शिक्षण, शासकीय आणि समाजसेवा अशा अनेक विभागात दिला जातो. महाराष्ट्राच्या मातीत काम करणाऱ्या सर्व मान्यवरांना गौरवून हा सन्मान 2019 पासून पुण्यात होत आहे. यंदाच्या वर्षी या पुरस्काराचं चौथं वर्ष होतं. या पुरस्कार सोहळ्यामध्ये पुढील मान्यवरांना महाराष्ट्ररत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सर्वोत्कृष्ट नायक श्री स्वामी समर्थ मालिकेतील अक्षय मुरवाडकर, सर्वोत्कृष्ट विस्मरणीय भूमिका छावा संतोष जुवेकर, चित्रपट मुक्ताई दीपपाल लांजेकर, आल्याड पल्याड सर्वोत्कृष्ट हॉरर फिल्म प्रीतम SK. Patil, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक श्री स्वामी समर्थ दिगंबर फासाटे, best fitness icon Sangram Chougule, best fitness influencer Pranit Shilimkar, Sahyadri Pratishthan गड संवर्धक कार्य डॉक्टर शमिक धन्वंतरी चंद्रशेखर, उत्कृष्ट समाजसेवक राकेश जाधव, Best AEM and BSc Aeronautical Institute FS Giri, सर्वोत्कृष्ट ढोल पथक समर्थ प्रतिष्ठान, Best Foundation PS People Foundation by Pune Social Group, Pune Social Group, Best Hospital in Mother and Child Care Motherhood, Best Poetry Community Poets of Pune Sangat Pune, Shri Shri 1008 महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी महाराज, अध्यक्ष महाराष्ट्र किन्नर आखाडा, संस्थापक अध्यक्ष प्रेरणा बहुउद्देशीय संस्था धुळे, पुजारी मालक इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिर धुळे, समाजसेविका पौर्णिमा लुणावत, बेस्ट लाईफ कोच दर्शिका अल्पेश गाला, MD Sattva Life Style Management Sonal Purohit, famous influencer Gayatri Korpe, most Marathi iconic song Bailgada Vishal Phali, celebrity makeup artist Sita Rai, educator Sushil Balasaheb Raut. वरील मान्यवरांना यंदाचा महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या पुरस्कार सोहळ्यात फॅशन शो आणि संगीताचा अभूतपूर्व आनंद प्रेक्षकांना अनुभवण्यात आला. त्यात फॅशन शो कोरिओग्राफर म्हणून मुग्धा देशपांडे, शाईन इन Nainish photography, Khushi rental boutique हे काम. Management team Vanshveer entertainment, Sandesh Randive, Raj musical band Taran and team ज्यांनी यांची जुगलबंदी रंगली. कार्यक्रमाचे को स्पॉन्सर म्हणून mad studio film, the ad makers, मिटकॉर professional school of makeup, hair, beauty and arts, bucket list studio, shine in, Nainish photography, Khushi rental boutique हे काम पाहत होते. मॅनेजमेंट टीम वंशवीर एंटरटेनमेंट, संदेश रणदिवे, राज गवळी हे प्रामुख्याने पाहत होते. पुण्यात एकमेव अभूतपूर्व पुरस्कार सोहळा शालिनी फाउंडेशन व विशाल गोरे यांनी आयोजित केला होता.
शालिनी फाउंडेशनचे सर्वे सर्व आणि महाराष्ट्र रत्नगौरव पुरस्कार जो आहे, तर आपण त्याच्याविषयी जाणून घेतोय. विशालजी गोरे आता आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आज एक आगळा वेगळा मोठा असा हा सोहळा झालेला आहे, सर्व सेलिब्रिटी आज इथे आलेले होते. काय सांगाल आताच्या या सोहळ्याविषयी?
हा सोहळा मी 4 वर्षापासून घेतोय. तर हा सीझन 4 होता आणि यामध्ये आपण आत्तापर्यंत प्रवीण पोटे सर असतील किंवा मराठीमधले जेवढे पण दिग्गज असतील, आनंददादा शिंदे असतील किंवा संजय खापरे सर असतील, मानसी नाईक असेल, असे बरेचसे दिग्गजांना आपण आत्तापर्यंत हा पुरस्कार दिलेला आहे. शालिनी फाउंडेशनच्या अंतर्गत हा पुरस्कार होतो. शालिनी माझ्या आईचं नाव आहे आणि मी माझ्या आईच्या नावाने फाउंडेशन सुरू केलं आहे आणि ह्या फाउंडेशनच्या अंतर्गत आपण हा प्रोग्राम म्हणजे हा सोहळा 4 वर्षापासून घेत आहे.
आम्ही बघितलं की भरपूर रील स्टार देखील इथे आलेले होते. विविध क्षेत्रात कार्य करणारी मंडळी या ठिकाणी आली होती. स्पेशली सर्व कलाकार मंडळी इथे आलेले होते. आपण देखील एक कलाकार आहात. काय सांगाल, कलाकारांच्या विषयीचं हे जे प्रेम आहे आपण या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांची एक पावती म्हणून देत आहे असंही काही म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. तर या माध्यमातून आपल्या कलाकारांना आपण काय सांगाल?
ह्या माध्यमातून कलाकारांना हे सांगेल की तुम्ही चांगलं काम करत राहा आणि म्हणजे मी तर स्वतः पण कलाकार आहे, तर मला पण बरेचसे पुरस्कार भेटतात. तर मी ज्यावेळेस पुरस्काराला जात असतो, तर त्यामधून ही प्रेरणा भेटते की चला आपण पण एक पुरस्कार सोहळा घेतला पाहिजे, जेणेकरून आपल्याला छोटे मोठे कलाकार जरी असतील, कारण आपल्या कार्यक्रमामध्ये आपण छोटे मोठे जे कलाकार असतात त्यांचाही सत्कार करतो आपण. आणि त्याचा हेतू तोच आहे की तुम्ही एक गाणं जरी केलं असेल किंवा एका चित्रपटामध्ये जरी काम केलं असेल तरी आपण तुम्हाला पुरस्कार देऊ, पण तुम्ही कामं चांगली करत राहा.
महाराष्ट्र रत्नगौरव पुरस्कार जो आहे त्याचं कितवं वर्ष आहे आणि कशा पद्धतीने यामध्ये सर्वच जण सामावलेले आहेत?
महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कारचा हा चौथा सीझन आहे, फोर्थ सीझन आहे. आणि ह्या सीझनमध्ये, यंदाच्या सीझनमध्ये ज्याची मला साथ लाभली, ज्यांनी एवढं मोठं सगळं म्हणजे कार्यक्रम पार पाडला, तो आहे मृणाल गायकवाड, जो की एक डायरेक्टर पण आहे आणि माझा लहान भाऊ पण आहे. आणि ते आता एक नवीन चित्रपट बनवतोय, त्याच्यामध्ये मी लीड रोल करतोय.
लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला तो चित्रपट पण येईल. आणि हा पुरस्कार सोहळा आम्ही दरवर्षी घेणार आहोत. जसं की हा चौथा सीझन आहे, आता याच्यानंतर पाचवा सीझन होणार, पाचवा, सहावा, सातवा. तर मला निवेदन आहे की सर्व कलाकारांनी चांगलं काम करा आणि मोठे जे कलाकार आहेत, दिग्गज जे कलाकार आहेत, त्यांनीही मला सपोर्ट करा. माझ्या पुरस्काराला सर्वांनी या. एक छान असा पुरस्कार सोहळा असतो, आम्हालाही प्रोत्साहन भेटतं आणि पब्लिकलाही प्रोत्साहन भेटतं.
नक्कीच मराठी कलाकारांच्या कलागुणांना वाव देण्याकरता विशालजी गोरे, शालिनी फाउंडेशन यांच्या वतीनं हा जो काही पुरस्कार सोहळा यांनी घेतलेला आहे, नक्कीच स्तुत्यपूर्ण उपक्रम आहे आपला आणि आपल्याला पुढच्या भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. संग्रामजी चौगुले आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. सर, काय सांगाल, आज आपण या महाराष्ट्र गौरव पुरस्कारमध्ये आलेला आहात, एक अनोखा पुरस्कार आहे, यामध्ये आपल्याला पुरस्कृत देखील करण्यात आलेला आहे. काय सांगाल आताच्या या जनरेशनला?
पुरस्कार ॲक्च्युली कुठे असल्यावर खूप चांगलं वाटतंय. तर पुण्यात आहे आणि महाराष्ट्रीयन लोकांनी घेतलं आहे, हे जास्ती प्राऊड वाटतं आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी येणं खूप गरजेचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कामाचं कुठं असं त्यांना प्रोत्साहन मिळत नाही कुठे. आणि आमच्या कामाबद्दल आम्हाला कोणतरी ज्यावेळी अवॉर्ड देतं तर कधी कुठलाही अवॉर्ड असेल तर खूप चांगलं वाटतं. आणि इथे माझ्याबरोबर प्रणित हा माझा ज्युनियर आहे, खूप म्हणजे भावासारखा लहान, आणि आम्हाला बघून यांनी चालू केलं आहे आणि हे पण पुढं फिटनेस प्रमोट करतात. सो फिटनेस हा आमचा सध्या टार्गेट आहे की मॅक्सिमम लोकांनी फिट झालं पाहिजे आणि त्या कामासाठी आम्हाला इकडं अवॉर्ड भेटला आहे. याचबरोबर बऱ्याच फील्डमध्ये लोक आलेत आणि त्यांना त्यांच्या कामाबद्दल त्यांचं थोडंसं मनोबल वाढवण्यासाठी हे अवॉर्ड दिले गेलेत. सो विशाल असेल, मृणाल असेल आणि शालिनी फाउंडेशन ह्या सगळ्यांचा मी खूप आभारी आहे.
नाही, मला पण तेच खूप बरं वाटतंय, कारण का मराठी लोकांना जरा पुरस्कार मिळणं थोडंसं जास्त बरं वाटतं की मराठी लोकांसमोर मराठी लोकांना पुरस्कार मिळतोय. आमच्या तुमच्या सगळ्यांमधूनच आलोय बाहेर आणि आता थोडं थोडं करायला लागलोय. मला अजूनही आठवतं, मी 15 वर्ष आधी दादाला भेटायला गेलो होतो की दादा, मला पण जरा गाईड कर यार, सांग मला काय करायचं ते. आणि आज त्याच्याबरोबर स्टेज शेअर करतोय, सो माझ्यासाठी पण खूप खूप जास्त अभिमानाची गोष्ट आहे.
गौरव पुरस्कारामध्ये संगीताताई तिवारी ह्या देखील आलेल्या आहेत. ताई, काय सांगाल, आज आपण एवढ्या मोठ्या या पुरस्कार सोहळ्यामध्ये आलेला आहात, काय सांगाल, आज आपल्याला पुरस्कृत करण्यात आलंय?
खरंच खूप छान वाटलं. मी आता जेवढे पुरस्कार पाहिले त्यांचे, की ज्यांना कुठे त्यांच्यामध्ये ते सगळं स्किल आहे पण कुठे त्यांचा सत्कार होत नाही किंवा ते त्यांच्या आतलं पोटेन्शियल जे आहे ते लोक ओळखत नाहीत. अशा लोकांना बरोबर निवडून त्यांनी त्यांचा आज सत्कार केलाय. त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या भाषणातनं आणि डोळ्यातनं जाणवतं की त्यांना खरंच खूप आनंद झालाय की त्यांच्या आतलं जे त्यांचं स्किल आहे किंवा ज्या ह्याच्यामध्ये कोणी ऍक्टर आहे, कोणी गायक आहे, what ever it is, कोणी सामाजिक काम करतंय, तर त्यांना जो यांनी न्याय दिलाय तो खरंच पुरस्कारातनं I am happy for that and even they are happy. बघा, आईच्या नावाने विशाल दादांनी हे फाउंडेशन चालू केलं आणि आईला म्हणजे एक प्रकारे जिवंत ठेवलंय त्यांनी आपल्या समाज उपयोगी कामामधनं. तर खरंच असा मुलगा सगळ्यांना मिळावा. त्या आईला कोटी कोटी सलाम.
काय सांगाल, आज आपण या पुरस्कार सोहळ्यामध्ये आलेला आहात, आपल्याला देखील पुरस्कार मिळाला, कसं वाटतंय, काय सांगाल?
आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, कारण विशाल गोरे सरांकडून मला हा अवॉर्ड भेटला. विशाल गोरे सरांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि मी जे विद्यार्थ्यांसाठी करतोय त्यांनी माझं ते रिकग्निशन केलं आणि त्या बदल्यात मला हा पुरस्कार दिला, त्याबाबत मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि शालिनी फाउंडेशनचे जे वर्क आपण बघितलं, जे सोशल वर्क ते करतात, लोकांना ज्या मदतीने मदत होते त्या पद्धतीने या गोष्टींमुळे लोकांना नक्कीच मदत होते आणि पुढे जाऊन मी देखील त्यांच्या या कार्यामध्ये मदत करू शकेल अशी मी अपेक्षा करतो. आणि मला देखील त्यांनी हा चान्स दिला, इथे अवॉर्ड दिला, यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
काय सांगाल, आज आपण या पुरस्कार सोहळ्यामध्ये आलेला आहात, काय भावना आहेत आज आपल्या?
मी राकेश जाधव. माझा शालिनी गौरव पुरस्कार गौरव झाला, त्याच्याबद्दल त्यांचं मनस्वी आभार. आज या ठिकाणी मला सोशल वर्कर म्हणून पुरस्कार मिळाला. मी मराठवाड्यातून येतो. मराठवाड्यामध्ये जे काही समजा दुष्काळग्रस्त भाग आहे, त्या भागांमध्ये मी सोशल वर्क करून पाणी पुरवठा करतो. ज्या ठिकाणी शासन जात नाही त्या ठिकाणी वाड्या वस्त्या गावं जे असतील त्या ठिकाणी मी सोशल वर्क करून पाणी देतो मोफत करून. याबद्दल मला त्यांनी आज अवॉर्ड दिला. मी पहिल्यापासून राजकारण विरहित राहतो, त्याच्यामुळे अडचणी यायचा काही प्रश्नच येत नाही. मी असं काही कोणत्या नेत्याचा किंवा माझा वैयक्तिक फोटो टाकून कोणतंच काम करत नाहीये, त्याच्यामुळे अडचणी यायचा काही प्रश्नच येत नाही. ज्या ठिकाणी पाणी पुरवठा होत नाही, ज्या ठिकाणी शासन जात नाही, नुसतं मतदान महागाई पुरतं नेते जातात, त्या ठिकाणी जाऊन मी त्यांचं म्हणजे गरजे भागवतो. त्यांना पाणी नसेल पाणी देतो, त्यांना अन्न नसेल, अशा काही गोष्टी असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये जितकं सहकार्य करता येईल तितकं माझ्या वतीने मी करतो त्यांना असं.
क्या कहोगे, आज आपको अवार्ड मिला है, कैसा लग रहा है, क्या फील हो रहा है?
आज मुझे बहुत एक्साइटेड हूँ कि मुझे इतना सारा महाराष्ट्र ने मुझे प्यार दिया, इतना मुझे सपोर्ट किया. मैं एक्चुअली नेपाल से हूँ, मेरा नाम सीता राय, मैं professional celebrity makeup artist and model हूँ. मैंने बहुत सारा अवार्ड तो मुझे मिल चुके हैं. फेस ऑफ भारत विनर थी, सेकंड रनर थी मैं. बहुत सारे टीवी में भी आई हूँ, 9 मार्क्स झकास में 2021 में. बहुत बहुत सारा अवार्ड मिलने बावजूद भी आज रत्न गौरव पुरस्कार मुझे मिला, तो उसके लिए special organiser by Vishal Gore sir को मैं thank you कहना चाहूँगी और शालिनी फाउंडेशन के जितना भी पेरेंट्स है उनको दिल से धन्यवाद देना चाहूँगी. हमेशा मैं आभारी हूँ. Thank you so much. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र रत्न पुरस्कार गौरव सोहळ्यामध्ये सर्वांचे लाडके रील स्टार विशाल जी आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगाल विशाल, आज आपण रीलवर आम्ही जर बघितलं इंस्टाग्राम तर फक्त विशाल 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 हेच असतं आणि आज आपल्याला हा पुरस्कार मिळतो एक मराठी मुलगा म्हणून नक्कीच आम्हाला देखील अभिमान आहे. काय सांगाल आजच्या या पुरस्कार सोहळ्याविषयी?
तर आजचा मला पुरस्कार मिळाला आहे मराठी मोस्ट आयकॉनिक सॉन्ग आला बैलगाडा या गाण्यावरनं.
तर त्यासाठी मी महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार आणि विशाल गोरे आणि शालिनी फाउंडेशनचे मनापासून आभारी आहे, कारण मराठी अल्बम सॉन्गला जे व्हॅल्यू भेटायला पाहिजे ॲक्च्युली ते भेटत नाही. आज आपले मराठी अल्बम सॉन्ग सुद्धा 100 मिलियन, 400 मिलियन पर्यंत पोहोचलेले आहेत. भारतभर गाजतात आहेत, भारताच्या बाहेर पण गाजतात आहेत, तरी पण कुठेतरी मराठी अल्बम सॉन्गला तो दर्जा मिळत नाही. आणि अशा छोट्या छोट्या नाही का कार्यक्रमांमध्ये अशा विशाल सरांच्या नेतृत्वाखाली जो एवढा मोठे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये आम्हाला जो सन्मान मिळतोय, खरंच आम्ही मनापासून आभारी आहे. आणि याच्यातनं असं कुठेतरी वाटतं काही माणसं आहेत जे अल्बम सॉन्गला अजून पण प्रेम देतात. माझं एवढंच आहे की आता पण खूप इन्फ्लुएन्सर्स मध्ये असे आहेत की जे फेमस होतात मराठीला घेऊन आणि मराठीतनं खूप क्विक मध्ये माणसं फेमस होऊ शकतात, कारण आपली मातृभाषा आहे आणि लोकांना ज्यावेळेस व्हिडिओ आवडतात की असं वाटतं की हा आपल्यातला आहे म्हणून ते फेमस पण होतात. पण खूप ही गोष्ट चुकीची आहे की मराठीतनं फेमस होतात आणि हिंदीमध्ये कन्वर्ट होतात, हे चुकीचं आहे. मातृभाषा कधी सोडू नका. तुम्हाला जर मोठं मराठीने केलंय तर तुम्ही हिंदीकडे वळू नका. तुम्ही मराठी हिंदी दोन्ही पण करू शकता, पण हिंदीमध्ये घुसल्याच्या नंतर मराठीला तुम्ही हा याच्यामध्ये काय नाही असं नाही. आज आम्ही मराठीमध्ये राहूनच, मी माझ्याकडे पाहू शकता, मी पण करिअर केलेलं आहे, तर मराठी खूप काही देऊ शकते. आणि मराठी असं म्हणायला गेलं की असं नाही की ग्लोबल लँग्वेज जरी नसली तरी मराठीमध्ये आज हिंदी सॉंग्स पण 400 मिलियन जातात, 100 मिलियन जातात, आपले मराठी पण तेवढेच जातात. जर हिंदी पिक्चर 100 कोटी कमावत असेल तर मराठी पिक्चर पण तेवढे 100 कोटी कमावतात. म्हणून असं नाही की फक्त करिअर हिंदीमध्ये आहे, करिअर मराठीमध्ये पण आहे. मराठीतल्यांनी मराठीतच टिकून राहा, हिंदीत जायची गरज नाही.
काय सांगशील, आज आपण या पुरस्कार सोहळ्यामध्ये आलेले होतात, काय सांगाल, कसं वाटलं आपल्याला या पुरस्कार सोहळ्यामध्ये?
शालिनी फाउंडेशनने हा जो कार्यक्रम घेतलाय तो खरंच खूप छान आहे. याच्यामध्ये मजा आली. महिला आणि पुरुष सर्व कलावंत आले होते. त्यांना त्यांच्या कलेचा गौरव करण्यात आला. छान वाटलं. याचबरोबर पुणे सोशल ग्रुप नावाचा एक ग्रुप आहे, ज्यांच्या इन्व्हिटेशनने मी इथे आले. तर thank you so much PSG आणि शालिनी फाउंडेशन, इतका छान कार्यक्रम अरेंज केला.
सर्वांचे लाडके म्हणजे दिगंबर फसाटे सर आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगाल, आज या महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कारामध्ये आपण आलाय, आपल्याला देखील पुरस्कृत करण्यात आलेला आहे. आपली जी स्वामी समर्थांची मालिका आहे ती सर्वत्रच फेमस आहे. काय सांगाल आजच्या या पुरस्कार सोहळ्याविषयी?
सगळ्यात महत्त्वाचं शालिनी फाउंडेशन, विशाल मोरे सर यांनी जो हा उपक्रम चालू केला की ते बऱ्याच दिवसापासून काम, बऱ्याच वर्षापासून हे काम करतायत. असं काम सगळ्यांनी करावं अशी प्रेरणा त्यांच्याकडून घ्यायला हवी. ते विशेष म्हणजे त्यांच्या आईच्या नावाने, त्यांच्या आई आपल्यात नाही आता, आणि हे सांगताना मलाही दुःख होतं की माझी आई या जगात नाही, पण आई नसल्यावर काय दुःख असतं हे सरांना पण माहिती आहे आणि मला माहिती आहे की आपण कितीही मोठे झालो तर आई हा शब्द आता आम्हाला दोघांनाही उच्चारता येत नाही. म्हणजे आई हा आई या नावाने हाक मारू शकत नाही, फार खंत आहे. आणि जो अवॉर्ड मिळाला त्याच्यात माझ्या आईची खूप पुण्य आहे म्हणेन. माझी आई खूप देवभक्त होती, तिच्या आशीर्वादाने मला हा अवॉर्ड मिळाला. आणि सगळ्यात महत्वाचं, जय जय स्वामी समर्थ ही मालिका, या मालिकेचे 1460 भाग आतापर्यंत प्रदर्शित झाले आणि अजूनही चालू असतील. स्वामी जोपर्यंत चालवतील तोपर्यंत ही मालिका चालेल त्यांच्या आशीर्वादाने. आणि एवढ्या ब्रह्मांड नायकाला म्हणजे स्वामी समर्थ या मालिकेत मी स्वामींना मला शिकवायला मिळते की स्वामी तुम्ही इकडे बसा, स्वामी तुम्ही इकडे बसा. ही ऑर्डर म्हणण्यापेक्षा मला दिग्दर्शन करता येते, म्हणजे त्यांच्या सोबत त्यांच्या काळात राहता येतं, यासाठी मी खूप मोठा भाग्यवान समजेल.
हे दिग्दर्शक ज्यावेळेस करता तुम्ही त्यावेळेस स्वामी असं आपल्याला समोर वाटतं, त्यावेळेस काय भावना असते? कधी असा अनुभव आलाय आपल्याला?
प्रत्येक क्षणाक्षणाला अनुभव येतोय आणि स्वामी ते प्रचिती देतात. अनुभव म्हणजे डिरेक्शन त्यांना करणं हाच मोठा अनुभव आहे की त्यांचं चरित्र लोकांपर्यंत पोहोचवायचंय, कुठल्या कुणाचीही मन दुखवायचं नाही, सगळ्यांच्या भावना जपायच्या. आणि स्वामी तर सतत सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सगळ्यांना प्रेरणा देतात, सगळ्यांच्या अडचणीवर उत्तर असतं स्वामींकडे. की जे आता मालिका आम्ही करतो तेव्हा मला भरपूर लोक बोलतात की लहान मुलावर खूप विशेष संस्कार होत आहेत, की आजकाल लहान मुलं जेवढं टीव्ही बघतात, खेळ एवढा गेम आहे आता त्यांच्याकडे मोबाईलमध्ये, तरीही जय जय स्वामी समर्थ ही मालिका ते आवर्जून बघतात आणि स्वामी आजोबा असे हाक मारतात. जेव्हा मला कुठे भेटतात ना, सर स्वामी आजोबामुळे आम्हाला हे कळलं की खूप आम्ही खूप भाग्यवान आहोत की त्या काळात आम्हाला जगता येतं.
स्वराजी देखील आता आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडून मी जाणून घेते. ताई, काय सांगाल, आज महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कारामध्ये आपण आलेला आहात, आपल्याला पुरस्कृत करण्यात आले, काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या?
नमस्कार, मी स्वरा पार्वती जोगी, धुळ्यावरून आले मी. आणि शालिनी फाउंडेशन विशाल गोरे सरांनी आम्हाला इथे बोलवलं, प्लस राजगौडी यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं इथे येईपर्यंत. आणि जो सरांनी आम्हाला पुरस्कार दिला आहे, आमचं मंदिर आहे, आम्ही मंदिरात पूजा करतो, तो त्या पंथासाठी काम करतो, हे सगळं बघून आम्हाला जो पुरस्कार घोषित केला त्याबद्दल त्या सरांना खूप शुभेच्छा आमच्याकडून. अजून ते पुढे जाऊ दे, जगदंबा त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ दे, सगळ्या मनातल्या इच्छा त्यांच्या पूर्ण होऊ दे, मी ही जगदंबा चरणी प्रार्थना करते.
डॉक्टर सोनल पुरोहित ह्या देखील आपल्या सोबत आहे. ताई, काय सांगाल, आज आपल्याला हा पुरस्कार मिळालाय, कसं वाटतंय, काय भावना आहेत आज आपल्या?
It's a very, very amazing feeling. I mean, I believe only in one fundamental, that I don't buy any awards. I mean, I don't believe in that concept because nowadays everything has become a shortcut. So somebody recognize your good work, and I have no godfather in my field. So from my academician, I have become as a lifestyle coach. So that journey was a very difficult journey. But then people started recognizing my work, and I've been awarded. So feeling amazing.
Niranjan देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल निरंजन, आज आपल्या सर्व मित्रांना मिळूनच हा एक पुरस्कार मिळालाय, नक्की काय सांगाल, कोणत्या कार्यासाठी आपल्याला पुरस्कृत करण्यात आलाय?
ॲक्च्युली हे समर्थ प्रतिष्ठान म्हणून एक ढोलताशा पथक आहे पुण्यातलं. पुण्यामधील सगळ्यात पहिलं शालाबाह्य पथक असेल. 1999ला आपल्या पथकाची स्थापना झाली. मागच्या वर्षी आपला रौप्य महोत्सव झाला, तर 26व्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. तर यात पुण्यातील सर्वात उत्कृष्ट ढोल पथक म्हणून आम्हाला हा अवॉर्ड दिला आणि एकदम उत्कृष्ट कार्यक्रम, छान असं सगळ्या गोष्टी आम्हाला आज बघायला भेटल्या आणि कार्यक्रमाचं स्वरूप एकदम सुंदर होतं. बाकी अजून तर काय बोलायला शब्द सोडले नाही.